दीप्ती नवल आणि फारुख शेख हे दोघं अजून सितारे झाले नव्हते, दोघं तसे धडपडतच होते, पण नाव त्यांचं होऊ लागलं होतं आणि दोघं अतिशय गुणी कलाकार होते. एक दिवशी गुल आणि मी लिफ्टच्या बाहेर उभे होतो त्याच्या बिल्डिंगमध्ये आणि खाली यायला, आणि एक तिथे छोटी मुलगी 5-6 वर्षाची खूप नटून थटून अशी आली. ती काहीतरी शाळेत नाचाच्या कार्यक्रमात होती म्हणून ती अगदी घागरा आणि कानातलं आणि झुमके आणि हे ते सगळं घालून खूप छान नटून आली ती आणि उभी राहिली हसत अशी. आणि कोणतरी जाताना तिला पाहून म्हणाले, वाह चष्मे बद्दूर. आणि गुलनी आणि मी चमकून एकमेकांकडे पाहिलं, म्हटलं ठरलं, नाव ठरलं, चष्मे बद्दूर. म्हणजे चष्म म्हणजे नजर, ए म्हणजे ऑफ, बद म्हणजे वाईट, दूर म्हणजे बुरी नजरवाले दूर रहो, म्हणजे थोडक्यात इडा पिडा टळो. तर हे नाव मुकरर झालं.
That we got a call from Gul Anand's office saying that you have to come and meet Sai Paranjpe. तो मैंने स्पर्श देखी थी, And I'd definitely, a lot of, like, I was in awe of that name. <laughs> I have a lot to say about Sai Paranjpe because she meant a lot to me. She has, मतलब मेरे करियर ग्राफ में सई का बहुत बड़ा कंट्रीब्यूशन है, बहुत बड़ा हाथ है. She has, in a way you can say she has groomed me.
Saeed जाफरीनी पानवाल्याचं काम खूपच बहारदार केलं. तो ज्या दिवशी लंडनहून आला त्याच दिवशी हट्ट धरून बसला की मला ताबडतोब पुराण्या दिल्लीत जायचं आहे, मला तिथले पानवाले पाहायचे आहेत, मला तिथले पानवाल्यांना भेटायचं आहे, त्यांची मला नजाकत पाहायची आहे, त्यांची मला बोली ऐकायची आहे, त्यांचे मला हावभाव बघायचे आहेत, मला त्यांचं अध्ययन करायचं आहे. तर म्हटलं बरं बाबा मी पण येते तुझ्याबरोबर. मग आम्ही पुराण्या दिल्लीत गेलो आणि निदान 50 लोकांना तरी सईद भेटला असेल, 50 पानवाल्यांना. अगदी आम्हाला <laughs> कंटाळा येईपर्यंत तो, आणि इतक्या बारकाईने त्यांचे शब्द ऐकत होता, त्यांची भाषा बघत होता, ते कसं पान लावतात, ते कसं काय करतात, सगळं ते इतकं बारकाईने निरीक्षण करत होता. आता नावाच्या बाबतीत तो खूप चोखंदळ होता. तो म्हणाला मला नाव पण फार छान पाहिजे, बरोबर पानवाल्याला साधेल असं. मग खूप नावं पुढे आली, जुम्मन, बब्बन, दद्दो, पण एकही त्याला पटेना. घंटी बजी नाही म्हणायचा. आणि आम्ही सगळे वैतागलो. रोज लोक 4-4 5-5 नावं सुचवायचे, याला कधी याची घंटी वाजायचीच नाही. मग शेवटी एक दिवशी पहाटे जवळजवळ फोन वाजला, मला झोपेतनंच उठवलं. म्हटलं हॅलो कोण आहे? तो म्हणाला आदाब, मैं लल्लन मियाँ बोल रहा हूँ. चला, <laughs> घोडे गंगेत न्हाले एकदाचे लल्लन मियाँ ठरला. आणि तेव्हापासून अप्रतिम सईदनी भूमिकेत शिरकाव करून त्या भूमिकेचं सोनं केलं. एकदा मला आठवतं की शूटिंग चालू होतं आणि शॉट चालू होता आणि तोच काहीतरी बोलत होता आणि एकदम मध्ये थांबला, कट म्हणाला आणि त्यांनी स्पॉट बॉयला बोलावलं आणि त्याच्या कानात काहीतरी खुसफुसला. हे जरा विचित्रच होतं. मग स्पॉट बॉय रस्ता ओलांडून, हे निजामुद्दीनला आम्ही करत होतो आणि निजामुद्दीनच्या पलीकडे, रस्त्याच्या पलीकडे साहजिकच बघ्यांची ही गर्दी होती, रांगच्या रांग. तर स्पॉट बॉय त्यांच्याकडे गेला त्या बघ्यांच्यात आणि येताना एक मोठी लुंगी फडकावत, विजयी पताकासारखी फडकावत घेऊन आला. आणि ती इतकी <laughs> भयानक लुंगी होती, एक तर जांभळी गर्द अशी, त्याच्यावर ह्या मोठा पिवळा ताजमहाल आणि अशी ती. तो सईद म्हणाला आहा हा क्या है ये, तो बिलकुल लल्लन मियाँ के लिए बनी है, खुदा ने बनाई है. आणि त्यांनी मग आपली लुंगी त्याला दिली, त्या स्पॉट बॉयला ही लुंगी घेतली, शिवाय त्याला काही थोडे पैसे दिले. आणि मग स्पॉट बॉय सईदची लुंगी घेऊन गेला आणि ती नवी किंवा खरं तर जुनी लुंगी घालून सईदनी पुढचा प्रवेश केला. अशी सईदची गंमत.
तो हम लोग ऐसे लाइटली उसको, हम जाते थे शूटिंग करने, मस्ती सी करके आ जाते थे. We didn't take this acting or this role very seriously. As you can see, we are all kind of having fun.
Film की शूटिंग दिल्ली में थी और कोई महीने डेढ़ महीने का शेड्यूल था, नॉन स्टॉप था। तो मुझे सई ने कहा तुम एक मूछ मुझे चाहिए, तो मैंने कहा मैं अपनी मूछ उगा लेता हूँ। उन दिनों ऐसा कोई ज़्यादा काम नहीं था मेरे पास, मैंने कहा एक मूछ उगा लेता हूँ। और मूछ भी उसको चाहिए थी तलवार कट, जो यहाँ नीचे होती है ना, एकदम नीचे लिप पे, एकदम लिप के ज़रा से ऊपर, जैसे राज कपूर भी रखते थे, तलवार कट मूछ बोलते हैं उसको। तो मैंने वो अपनी मूछ उगा ली और शूटिंग शुरू कर दी। करते करते 10-12 दिन हो गए, 15 दिन हो गए। तो मुझे एक दिन फ़ोन आया बॉम्बे से कि भाई एक फिल्म जो मैं कर रहा हूँ उसके कुछ सीन्स बाकी हैं, वो सीन्स आओ और करके जाओ। तो मैंने सही से टाइम परमिशन ली और मैं चला गया, बॉम्बे आ गया वो सीन करने के लिए। तो जे ओम प्रकाश उसके डायरेक्टर थे। जब मैं सेट पे गया तो उन्होंने कहा अरे राकेश बेदी आप क्या कर रहे हैं, ये आपके मूछ तो थी नहीं पहले जो सीन थे। मैंने कहा सर लेकिन मूछ मेरी वहां पर कंटिन्यूटी में है। बोलो वो आपकी प्रॉब्लम है, लेकिन यहाँ पर कंटिन्यूटी में आपकी मूछ नहीं है। मैंने कहा सर लेकिन सर वो फिर मुझे सही गुस्सा करेगी। बोलो हम भी गुस्सा करेंगे अगर आप मूछ नहीं काटेंगे तो। मैंने कहा यार कहाँ फंस गया। बोले आप मूछ काट लो, वहां जाकर नकली लगा लेना। मैंने कहा ठीक है, मैं नकली अगर हो सका तो लगा लूंगा, लेकिन तलवार कट जो मूछ होती है वो नकली बहुत मुश्किल होती है क्योंकि उसका बहुत पतली होती है वो। तो मैंने मूछ काट दी साहब और मैंने वो बॉम्बे में काम किया। अब जब मैं वापस वहां पर गया, दिल्ली में सेट पे गया, तो मैंने कहा अगर सई ने ये देख लिया कि मेरी मूछ नहीं है और पहले जितने भी सीन के सब में मूछ है, तो सई तो मुझे मतलब मार डालेगी, इतना डांटेगी कि पूछो मत। तो मैंने डर के मारे एक पेंसिल से यहाँ पर एक मूछ बनाई काले रंग की और मैं मूछ बना के सेट पे चला गया। अब मेरे अंदर धक धक हो रही है कि पता नहीं क्या होगा। तो स्टार्ट साउंड कैमरा एक्शन हुआ और शॉट ओके हो गया। मैंने कहा अरे वाह मूछ चल गई <laughs> चल गई चल गई मूछ। उसके बाद फिर एक शॉट, दो शॉट, एक दिन, दो दिन, तीन चार दिन हो गए, मूछ चलती रही। मैं एक पेंसिल जेब में रखता था और कोने में जाकर कभी मौका लगता था तो छोटा सा आईना निकाल के अपनी मूछ फ्रेश कर लेता था और सई को पता ही नहीं मैंने चलने दिया। लेकिन एक दिन मैं शूटिंग कर रहा था, कुछ गर्मी वर्मी थी, बहुत लाइट वाइट मुंह पे पड़ रही थी, मुंह गर्म हो गया। तो फारूक शेख के साथ मेरा सीन था, फारूक सामने खड़े हुए थे, तो मैंने वो मेकअप मैन से मलमल का कपड़ा लिया और मुंह पे ऐसे पहुंचा तो यहाँ से आधी मूछ निकल गई। और फारूक ने कहा अरे राकेश जी, राकेश भाई ये क्या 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 हो गया, क्या हो गया ये अरे मुंह देखो अपना। मैंने आईना देखा, मैंने कहा अरे बाप रे आधी मूछ निकल गई, अगर ये सई ने देख लिया तो मुझे मार डालेगी वो। मैंने फिर जाके वो आधी मूछ बनाई और इतने में लेकिन सई को मालूम पड़ गया कि यहाँ कुछ कुछ कमोशन हो रही है। And she came, what happened, ये क्या किया तुमने, बहुत डांटा मेरे को। मैंने कहा सई मेरी बात सुनो, एक मिनट मेरी बात सुनो, देखो मैंने पहले 10-12 दिन वो रियल मूछ में शूटिंग की, करेक्ट है ना, उसके बाद मैं पिछले 3-4 दिन से ये पेंसिल की मूछ में शूटिंग कर रहा हूँ, तुमको पता चला? बोलते नहीं। मैंने कहा फिर आगे भी नहीं पता चलेगा, चलने दो ना ऐसे ही।
तो वो आधी फिल्म जो है मेरी <laughs> वो रियल मूछ में है और आधी फिल्म वो पेंसिल की मूछ में, लेकिन किसी को पता ही नहीं चलता कि कौन सी रियल है कौन सी। और अब तो मुझे भी मालूम नहीं पड़ता कि कौन कौन से सीन थे वो जिनमें रियल थी और कौन कौन से सीन में वो पेंसिल थी।
चष्मे बद्दूरमधला आणखी एक गाजलेला प्रसंग म्हणजे चमको साबणाचा. या प्रसंगामध्ये नेहा साबण विक्रेती म्हणून यांच्या मुलांच्या खोलीवर जाते तेव्हा फक्त सिद्धार्थच असतो <clears throat> आणि तो आधी तिला कटवायचा खूप प्रयत्न करतो, कारण बायका पोरींशी बोलणं त्याला जमत नाही, पण ती धिटुकली असते, ती तशीच जबरदस्तीने आत जाते आणि त्याला प्रात्यक्षिक दाखवते. आणि मग हळूहळू हळू त्या दोघांचं, या दोन लाजऱ्या बुजऱ्या व्यक्तींचं प्रेम फेसाळतं साबणाप्रमाणेच.
I learned the art of picking small nuances in the character. छोटी छोटी चीज़ें, छोटे छोटे flicker of an eye movement, of the way you look, of the way you don't look, of the way you want to look but you don't or you can't. ये छोटी छोटी चीज़ें ये मैंने सई से सीखी because उनके स्क्रिप्ट में, जैसे चश्मे बदूर का जो फेमस सीन है, साबुन बेचने आती है नेहा, तो सिद्धार्थ ओपन्स the door and वो डेमोन्स्ट्रेशन कहती कि नहीं मैं डेमोन्स्ट्रेशन तो दे सकती हूँ, तो he lets her in. तो जब वो डेमोन्स्ट्रेशन दे रही तो जो बाल्टी में जो वो तौलिया रखा हुआ है, अब उसके लिए वेट करना है कि थोड़ी देर तौलिया जो है वो साबुन में रहेगा and then it will come out very clean. वो जो वेटिंग पीरियड था उसमें छोटे छोटे नुआंसेस सईद के स्क्रिप्ट पेज के ऊपर वर्कआउट किए हुए थे. उन्होंने मुझे बताया, हालांकि हमारे पास पूरा स्क्रिप्ट कभी नहीं होता था, लेकिन जब सीन करने जाते थे तो she would explain कि Deepti, I don't want you to smile at him, you are being polite, but you are not smiling like smile, like don't encourage him. <laughs> So तो इस तरह की जो कि एक मिडिल क्लास लड़की है वो पोलाइट होना चाहती है बट उसको कोई आइडिया नहीं देना चाहती कि मैं तो इतनी कंफर्टेबल हूँ तुम्हारे साथ, वो भी नहीं. तो ये एक थोड़ा सा स्माइल करके, हाफ स्माइल करके रोक लेना स्माइल को, ये this was Sai's instruction to me and I just love those little things. तो ये सारी चीज़ें छोटी छोटी जो मिडिल क्लास और हम लोगों की अपब्रिंगिंग का भी हिस्सा होती हैं ये, तो मैं बहुत identify, because I grew up in a small town. I was born and brought up in Amritsar. वहाँ मैंने स्कूलिंग की और वहाँ का माहौल भी ऐसा था कि you don't, आप बहुत संभल के चलते हो जब आप बाहर जाते हो. तो ऐसी चीज़ें सारी इस स्क्रिप्ट में, इस ये नेहा की कैरेक्टर में, वो सब चीज़ें थी जो I was familiar with.
Though I come from New York, लेकिन लोग समझते थे कि पता नहीं न्यूयॉर्कर लड़की आ गई है, but I was like such an Indian soul and I knew this, I knew Neha.
आमचा नायक फारुख शेख अतिशय गोड मिठ्ठा स्वभावाचा आणि दिलदार होता. तर तो सगळ्यांना आपलंसं करून घेई आणि सगळ्यांचा तो लाडका झाला होता. आणि तो इतका लोकांच्या उपयोगी पडणारा होता की एकच मी किस्सा सांगते की एकदा आमचा एक लाईट बॉय काहीतरी दिवा लावायला वर चढला डिफेन्स कॉलनीत आणि तो पडला दुसऱ्या मजल्यावरनं, आणि तो पडला आणि त्याच्या बिचाऱ्याचा पाय मोडला आणि हात मोडला आणि त्याला हॉस्पिटलमध्ये मग हलवलं. आणि मग आम्हाला कळलं की फारुख रोज सकाळी गुपचूप कोणाला न सांगता हॉस्पिटलमध्ये त्याला भेटायला जातो, त्याचे वरचे दवा पाण्याचे पैसे देतो, त्याला बिस्किटं, सफरचंद, इतर फळं घेऊन जातो, थोडा वेळ त्याच्याबरोबर बसतो आणि गपचूप परत येतो. असा हा खरोखर गोड माणूस, खुदा का बंदा म्हणूया. सिनेमा आमचा खरोखरच लवकर आणि छान पद्धतीने पार पडला आणि आम्ही सगळे डबे घेऊन शेवटी मुंबईला परतलो. गुलनी फेमस महालक्ष्मी बुक केला एडिटिंगसाठी. तिथे एडिटिंग रूम्स असत. ही इमारत सगळीकडे पसरली होती, डावीकडे, उजवीकडे, उभी, आडवी, वर, खाली. आणि ही एक सिनेधंद्याची मंडईच होती म्हणा ना. एकदा एडिटिंग रूममधनं बाहेर पडलं की मला अक्षरशः चक्रव्यूहात सापडलेल्या अभिमन्यूसारखं व्हायचं. पण एकदा का एडिटिंग रूममध्ये स्टीनबेकसमोर बसलं आणि स्विच ऑन केला की पुन्हा त्या छोट्याशा पडद्यावर दिल्ली उभी राही आणि मग वेगळ्याच विश्वामध्ये हरवून जायला होई. चष्मेबद्दूर आता एका महत्त्वाच्या टप्प्यापर्यंत येऊन पोचला होता. री रेकॉर्डिंग, पुनर्ध्वनिमुद्रण, म्हणजे वेगवेगळे ट्रॅक्स असतात सिनेमाचे. एक सिनेमाचा फिल्म सोडली तर संगीताचा ट्रॅक, त्यानंतर संवादाचा ट्रॅक, त्यानंतर वेगवेगळे परिणाम वातावरणाचे ते आवाज, ध्वनी ट्रॅक, असे वेगवेगळे ट्रॅक्स असतात आणि ते शेवटी सगळे एकत्र करायला लागतात आणि ते एकत्र करून त्यांचा संमिश्र ट्रॅक झाला की मग तो पुढे फिल्मला जोडायचा की तुमची फिल्म मग तयार. तर हे ध्वनी मिश्रण किंवा पुनर्ध्वनी मिश्रण, री रेकॉर्डिंग हे फार फार महत्त्वाचं असतं आणि ते अतिशय जोखमीचं काम असतं. हे काम करायला गुलनी बुक केला होता राजकमल स्टुडिओ आणि चक्क मंगेश देसाई ह्यांना री रेकॉर्डिंगसाठी त्यांनी नेमलं होतं. हे ऐकून मी पार दडपून गेले, कारण मंगेश देसाई हे फिल्म इंडस्ट्रीत री रेकॉर्डिंगचे बादशाह मानले जात.
मंगेश देसाईंची मुद्दाम वेळ ठरवून खुद्द सत्यजित रे कलकत्त्याहून आपल्या फिल्म्स घेऊन त्यांच्याकडे येत असत. तर अशा या मंगेश देसाईंकडे आपलं काम येणार असं ऐकून खरोखरच माझं धाबं दणाणलं, कारण त्यांची ख्यातीच तशी होती. ते खूप अतिशय कडक शिस्तीचे होते आणि त्यांना कम अस्सल काम जरासुद्धा खपत नसे. अशा आख्यायिका होत्या की जर तुम्ही कमी दर्जाचं किंवा चुका असलेलं काहीतरी काम चलाऊ काम त्यांच्याकडे घेऊन गेलात तर ते रागाने तुमच्या फिल्मची रिळं चक्क दरवाजाबाहेर भिरकावून देत असत. हे ऐकून मला वाटलं की नशीब स्पर्शची रिळं त्यांनी नाही पाहिली, कारण आम्ही चक्क पायलट ट्रॅक कुठे कुठे नाईलाजानी वापरला होता. ते जर त्यांनी पाहिलं असतं तर माझ्या फिल्मची रिळच काय, मलासुद्धा त्यांनी बाहेर फेकून दिलं असतं. तर मंगेशजींना मी भेटले. मला आठवत होती पहिली भेट. ते पॅनलवर बसले होते आणि मला म्हणाले, तुमचा स्पर्श पाहिला, चांगला आहे, पण माझ्याकडे कसे काय घेऊन नाही आलात तो? तर मी त्यांना खरं खरं काय ते सांगितलं की ते रिळं फेकतात, डबे फेकतात वगैरे वगैरे. हे ऐकून मंगेशजी गडगडाटी हसले आणि म्हणाले, ठीक ठीक, उद्यापासून काम सुरू करू. आश्चर्य म्हणजे मंगेशजींचे आणि माझे सूर ताबडतोब जमले. त्यांच्याबरोबर काम करायला फारच मजा आली. त्या 5 दिवसामध्ये एक अवघा जन्म पुरेल एवढं काही मी त्यांच्याकडून शिकले. ते खरोखरच ध्वनी लहरींचे जादूगार होते. मला एक किस्सा खूप छान आठवतो की तो प्रवेश होता, ओमी जातो आणि ओमीची फटफजिती होते. मग तो सबंध दिवस एका म्युन्सिपल पार्कमध्ये घालवतो चणे खात आणि घरी जाऊन बाता मारतो खोलीवर आपल्या मित्रांना की मी यव केलं, मी त्या रमणीबरोबर नौकाविहार केला, आम्ही शेरोशायरी केली, आम्ही गुफ्तगू केली वगैरे वगैरे. तर मंगेशजी म्हणाले, आणि हे दोन्ही प्रवेश अर्थात फिल्मवर दाखवले जातात, वस्तुस्थिती खरी खरी आणि त्याचा जो थापाथापीचा प्रणय प्रसंग तो पण. तर मंगेशजी म्हणाले, आम्ही काम करत होतो, मध्येच ते फिल्म थांबून म्हणाले, सईबाई आपण असं केलं तर त्याचा जो खरा खुरा प्रवेश आहे ना, म्हणजे म्युन्सिपल बागेमध्ये त्यांनी वेळ घालवलेला, तिथे आपण पार्श्वभूमीवर कावळे टाकू, हां, आणि त्याचा जो स्वप्नरंजनाचा प्रवेश आहे तिथे आपण कोकिळा टाकू. कसं? मी अगदी हरखून गेले. काय सुंदर कल्पना विलासा. म्हटलं हो हो हो, फारच सुंदर कल्पना आहे, जरूर जरूर करूया. त्याप्रमाणे आम्ही हे दोन्ही प्रवेश केले. त्याप्रमाणे ते आवाज पेरले कावळ्याचे आणि कोकिळेचे, आणि नंतर प्रवेश पाहत होतो आणि खूप तद्दन आम्ही दोघं खुश झालो.
पण मध्येच मंगेशजी हसून मला म्हणाले, आपण एवढा खटाटोप केला खरा, पण कुणाच्या लक्षात तरी येईल की नाही कोण जाणे, पण हरकत नाही, आपण दोघं खुश आहोत ना, बस, निर्मितीचा हाच खरा आनंद आहे. आणखी एक प्रसंग. ओमी आणि जोजो हे दोघं सिद्धार्थचे दोस्त खूप उदास असे एका उडुपी हॉटेलमध्ये बसलेत, कारण त्यांनी बदमाशी करून केवळ मत्सराच्या पोटी नेहा आणि सिद्धार्थ या दोघांच्यामध्ये त्यांच्या प्रेमकथेत वितुष्ट आणलेलं असतं. आणि आता त्यांना खूप उपरती होते, कारण मित्र फार दुःखी होतो आणि ते त्यांना पाहवत नाही, मग त्यांना खूप पश्चात्ताप होतो. ते दोघं उदास बसलेत आणि त्या उडुपी रेस्टॉरंटमध्ये वर एक जुनाट असा रेडिओ आहे आणि त्याच्यावर कुठलं तरी फिल्मी गाणं लागतं आहे, अर्थात प्रसंगाला अनुरूप असं. तर मंगेशजी म्हणाले, आपण असं करूया साईबाई की ह्या रेडिओच्या गाण्याच्या आधी आपण निवेदिकेची पिरपीर लावूया, तर म्हणजे ते जास्त खरं खरं वाटेल आणि ऑथेंटिक वाटेल आणि त्याला जरा बहार येईल. म्हटलं हो, अगदी जरूर करूया. मग ते म्हणाले असं करू, आज दुपारी करू आपण हा प्रवेश आणि तुम्ही एखादी छानशी डबिंग आर्टिस्ट बुक करा निवेदिकेसाठी आणि मग आपण ती आली की आपण दुपारच्या शिफ्टमध्ये हे काम करू. बरं म्हटलं, मग करा, फोन करा ताबडतोब. हो येस म्हटलं, जरूर. मी अर्थात फोन बिन काही केला नाही. आणि दुपारच्या शिफ्टला मग मंगेशजी म्हणाले, हां मग आली का तुमची ती डबिंग आर्टिस्ट, कुठे आहे, तिला केलात फोन? मी म्हटलं नाही नाही मी केला, असं करू मीच ते वाचून बघते. मंगेशजींचा चेहरा पडला. ते म्हणाले, अहो ते निवेदन हे विशिष्ट प्रकारचं असतं, रेडिओचा तो ढंग काही वेगळाच असतो, त्याला वेगळी ती ढब असावी लागते. तर मी म्हटलं पाहू तर खरं, मला जमतंय का तुम्ही पहा, नाही जर वाटलं तर मी अजिबात आग्रह धरणार नाही, मग आपण बोलू डबिंग आर्टिस्ट. त्यांचा चेहरा तसा पडलेलाच होता, पण पुढे काही ते बोलले नाहीत. मी रेकॉर्डिंग बूथमध्ये हेडफोन लावले आणि मनोमन आकाशवाणी पुणेला स्मरण केलं. मग मी सरबत्ती सुरू केली. इस गीत की फरमाइश करते हैं बबलू, पम्मी, नीना, सुहैल, मनहर चाचा और बिट्टा चाची, झुमरी तलैया से सकीना, रेहाना, असलम और उनकी फूफी, माफ़ कीजिए, मोहनपुरी से सुनैना, सुरेश, काशीनाथ इत्यादी इत्यादी. पहिलाच टेक ओके झाला. मी बूथचं दार उघडलं आणि मंगेशजी दारात उभे होते. त्यांनी कोपरापासून हात जोडून मला नमस्कार केला. माझी आयुष्यातली ही दुसरी ऑडिशन.
5 दिवसात मग आमचं काम संपलं. मी अतिशय उदास मनाने मंगेशजींचा निरोप घेतला. खूप वाईट वाटलं मला. पण मंगेशजी मात्र हसून हुश म्हणाले. मला वाईट वाटलं. मग मंगेशजींनी खुलासा केला, काय आहे सईबाई, माझी भाषा फार रांगडी हो, एकदम ग्राम्य. आता 5 दिवस भची बाराखडी टाळून बोलायचं, रंगतदारपणाने बोलायचं नाही नेहमीच्या, हे फार अवघड होतं. आता शेजारी बाई माणूस बसली आहे म्हटल्यावर कसं मी माझ्या नेहमीच्या बहारदार पद्धतीने बोलणार? तर 5 दिवस हा संयम राखायचा खरोखर अवघड होतं. आज मला जरा मोकळं झाल्यासारखं वाटतंय. फिल्म तयार झाली. फिल्मची टायटल्स बनवायला व्यंग चित्रपटकार राममोहन यांना आम्ही पाचारण केलं. त्यांनी इतकी अद्भुत वेगळीच अगदी गमतीची अशी फिल्म बनवली की त्याच्यामुळे पहिल्या फ्रेमपासूनच कळलं की हा काहीतरी वेगळा आणि विशेष असा सिनेमा आहे. ताडदेवला जमुना थिएटरमध्ये हा सिनेमा लागला. ते थिएटर आता काळाच्या उदरात गडप झालेलं आहे. सुरुवातीला अगदी तुरळक गर्दी होती, फारशी नव्हतीच, पण पुढे 5-6 दिवसांनी मग जो चष्मेबद्दूर टाच मारून भरधाव निघाला तो आवरणं मुश्किल झालं. हाऊसफुलचे फलक झळकले आणि खरोखरच सिनेमा भरधाव धावू लागला. हा सगळ्या पिढ्यांना भावलेला सिनेमा होता आणि ह्याचं श्रेय मी पूर्णपणे गुलला देते. चष्मेबद्दूरला कुठे अर्धही पारितोषिक नाही मिळालं. विनोदी सिनेमाला पारितोषिक भलतंच, पण प्रेक्षकांची पावती मात्र भरभरून मिळाली आणि त्यातच आम्ही खूप तृप्त होतो. आणि गुलला या सिनेमामुळे सोन्याचा धूर मिळाला. पुढे गुलच्या बहिणीने त्याचा फिल्मी कारभार सांभाळला. ती जेव्हा मी शूटिंग करत होते आणि एडिटिंग, तेव्हा माझी सहाय्यिका होती आणि आमच्या दोघींची खूप छान दोस्ती होती, खूप घट्ट मैत्री होती, खूप आम्ही मजा करायचो, खूप हसायचो, खूप बागडायचो. परंतु पुढे मैत्री आणि मतलब ह्यांच्यामध्ये एक अभाव निर्माण झाला आणि अर्थातच संबंध फार बिघडले. तिने पुन्हा एकदा हा सिनेमा करायचा प्रस्ताव मांडला आणि त्याच्यासाठी दिग्दर्शक नेमला डेव्हिड धवन. चष्मेबद्दूरचा हा दुसरा अवतार काही चालला नाही, परंतु पुन्हा एकदा कंपनीला सोन्याचा धूर मात्र गवसला. एव्हाना कॉपीराईट संबंधी एक नवीन कायदा निर्माण झाला होता की मूळ लेखकाला कोणत्याही नवीन आविष्कारासाठी काहीतरी मोबदला हा मिळालाच पाहिजे. मला अर्थातच PLAकडून एक छदामही मिळाला नाही. मी मग फिल्म रायटर्स असोसिएशनकडे धाव घेतली आणि तिथले जे अध्वर्यू होते कमलेश पांडे त्यांची भेट घेतली. त्यांना सांगितलं असा असा माझ्यावर अन्याय झाला आहे, माझी फिल्म पुन्हा ते करतायत, मला त्याच्यात काहीच फायदा होत नाही आहे आणि मला न विचारताच हे सगळं चालू आहे. तर कमलेश पांडे म्हणाले की तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही त्यांना वठणीवर आणतो आणि कोर्टाबिर्टात जायची काही गरज नाही आणि आम्ही सगळं काय ते पाहतो. आणि काहीच हालचाल होईना. शेवटी मी गेले कोर्टात. एव्हाना बरेच दिवस गेले होते, माझा महत्त्वाचा बहुमोल वेळ वाया गेला होता, पण तरीसुद्धा कोर्टात नशिबाने मला कदम अँड कंपनी ॲडव्होकेट्सच्या संजय कदमनी चष्मे बद्दूरला आपल्या पंखाखाली घेतलं आणि पुढे तुळजापूरकर या नामवंत वकिलांनी ही केस अतिशय कौशल्याने लढवली. आणि सांगायचा आनंद वाटतो की मला थोडाफार धनलाभ मग पुढे झाला.
जब ये रिलीज हुई थी तब तो काफी लोगों ने देखी थी, लेकिन मुझे ऐसा लगता है कि अब क्योंकि सोशल मीडिया आ गया है, यूट्यूब है और बहुत सारे चैनल हैं, टीवी पे अवेलेबल है, हर जगह अवेलेबल है, अब जितने लोगों ने तब देखी थी शायद उससे मिलियंस ऑफ टाइम्स ज्यादा अब लोग देख रहे हैं उसको। और वो इतनी ज्यादा रेलेवेंट फिल्म है कि वो मैंने कई ऐसे मुझे माँ बाप मिलते हैं जो अपने छोटे बच्चों को ये फिल्म दिखा रहे हैं कि देखो सिनेमा ये होता है, ये होती है फिल्म। उसकी यूएसपी थी उसकी simplicity, simplicity in the script, simplicity in direction, in writing, in acting, in locations, in everything, simplicity. एकदम साधारण बात साधारण तरीके से कही हुई जो दिल तक पहुंचती है।
So we didn't see at the time when we were making this, हमें नहीं पता था कि इतनी कल्ट फिल्म होगी 1980s की और ये होने वाली है, कि ये एक्चुअली उस वक्त के यूथ को डिपिक्ट करती है. We didn't know that we were making such a significant film.
अजूनही खूप वेळा चष्मे बद्दूर टेलिव्हिजनवर लागतो आणि ती पाहणारी युवा पिढी आणि या पिढीचे आईवडील ज्यांनी आपल्या जमान्यात <laughs> कॉलेजचे तास बुडवून हा सिनेमा पाहिला, ही दोघं जणं जेव्हा भरभरून सिनेमाबद्दल बोलू लागतात तेव्हा खूप कृतकृत्य वाटतं. आपण म्हातारे झालो म्हणून काय झालं, सिनेमा तर चिरतरुण आहे. कोणीतरी मला अलीकडे म्हटलं की तू चष्मे बद्दूर हा दिल्ली शहरासाठी एक जाहिरातपट केलास. नाही, चूक, सपशेल चूक. चष्मे बद्दूर हा दिल्लीसाठी मी लिहिलेलं प्रेमपत्र आहे.